इथं वारजे मालवाडी या ठिकाणी पोलीस स्टेशनला निवेदन सादर करण्यात आला की निवेदन सादर करण्याचा उद्देश हे आहे की पुणेमध्ये परवाच्या दिवशी अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस त्यांच्या शिबिरामध्ये बानेर स्टेडियमला आले असताना त्यांनी आमचं महाराष्ट्राचं जे शान मा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबद्दल जे वक्तव्य बद्दल नेहमी त्यांना पवारसाहेबांबद्दल टीका टिप्पणी केल्याशिवाय त्यांच्या देवेंद्र साहेबांचं आणि अमित शहाजींचं पोटच भरत नाही. अमित शहाजींना आणि देवेंद्र साहेबांना मला एकच विचारायचं आहे, जेव्हा तेव्हा तुम्ही पुण्यात येता की तुम्हाला पवारसाहेबांचं नाव घेतल्याशिवाय तुम्हाला जेवण बी हजम होत नाही. महाराष्ट्राला काय केलं, काय नाही कमवलं, ते तुम्ही पिंपरी चिंचवडमध्ये जे MIDC कंपन्या जे बनवलेले आहे, जे उद्योग तुमचे जे कार्यकर्ते तिच्यामध्ये कमवून खायला लागले, ते तो तुमच्या कार्यकर्त्यांना विचारावा की जे जनतेसमोर तुम्ही जे आवाज ओरडून सांगून गेले की पवार साहेब ऐसे आहेत, जे भ्रष्टाचारी होते, जे त्यांच्यावर घोटाळे होते, CBI ED PDची चौकशी लावणार होते तुम्ही, तेच लोकांना तुम्ही तुमच्या शेजारी बसून घेऊन सत्ताधारी पक्ष मिळवला तुम्ही. गजापूरमध्ये ते मुस्लिमांवर एवढा हल्ला झाला, आज तुम्ही हिरवे झेंडेबद्दल बोलून गेले. तुम्ही निश्चितपणाने तुमच्यावर जाहीर निषेध मुस्लिम समाजाच्या वतीने करते की तुम्ही जे केलेले वक्तव्याचे की पुढील काळामध्ये येणारे, आता तरी लोकसभेमध्ये तुमच्या पायाखाली वाळू सरकलेली आहे की तुम्हाला माहिती आहे तुमची सरकार महाराष्ट्रामध्ये येणार नाही, म्हणून तुम्हाला पायाखालची जमीन सरकल्यामुळं तुम्ही दरवेळी टार्गेट पवार साहेबांना करता. हे महाराष्ट्राची महिला आघाडी आणि महाराष्ट्राची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार साहेबांच्या गटातल्या महिला कदापि खपून घेणार नाही आणि मुस्लिम समाजाच्या वतीने अमित शहाजींचे आणि देवेंद्रजींचे आम्ही जाहीर निषेध करतो.